तर उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांना मोठा दिलासा मिळालाय. विशेष म्हणजे उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर त्यांना आयकर विभागाकडनं एक चांगली बातमी मिळाली आहे. आयकर विभागानं अजित पवारांची जप्त केलेली संपत्ती रिलीज केली आहे. दिल्लीतील बेनामी ट्रिब्युनलचे याबाबतचे आदेश हे प्रसिद्ध झालेत. Ajit Pawar यांचे सुपुत्र पार्थ पवार आणि पत्नी सुमित्रा पवार यांची संपत्ती ही इन्कम टॅक्स विभागानं सीज केली होती आणि आता न्यायालयाच्या आदेशानुसार ती संपत्ती मुक्त करण्यात आलेली आहे. लवकरच Ajit Pawar यांच्या कुटुंबियांकडे ती सुपूर्द केली जाईल. सात ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी Ajit Pawar यांच्या वेगवेगळ्या मालमत्तांवरती आयकर विभागानं छापा टाकून ती संपत्ती जप्त केली होती. काही आक्षेप त्यावरती नोंदवले होते आणि त्यानंतर आता ते उपमुख्यमंत्री झालेले आहेत. त्यांच्यावरचे जे आक्षेप होते ते आक्षेप आयकर विभागानं हटवलेले आहेत आणि संपत्ती जी आहे ती सुद्धा रिलीज केलेली आहे. अधिक माहिती या संदर्भात घेणार आहोत राहुल कुलकर्णी आणि अक्षय कुडकेलवार यांच्याकडनं. तर नेमकी कुठली कुठली संपत्ती जप्त करण्यात आलेली होती आणि मुळात उपमुख्यमंत्री झाल्यानंतर खरंच ही संपत्ती अशा पद्धतीनं त्याच्यावरची जप्ती काढून टाकली आहे का, याबद्दल आपल्याला माहिती देतील राहुल सर. राहुल.
नाही, उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यायच्या आदल्या दिवशी आलेली ही ऑर्डर आहे. मी ती ऑर्डर पूर्ण वाचली.
हम्म
चार ठिकाणची Ajit Pawar यांची संपत्ती आहे जी ऑक्टोबर दोन हजार एकवीस ला इन्कम टॅक्सने काय म्हणून जप्त केली होती. तर ही जी संपत्ती आहे ती संपत्ती जमा करत असताना त्यांचा उत्पन्नाचा जो स्रोत आहे तो स्रोत आणि त्यांनी संकलित केलेली संपत्ती ही काही जुळत नाहीये तपशील. आणि मग त्यावरती ही कारवाई झाल्यानंतर जेव्हा हे ट्रिब्युनलकडे गेलं तेव्हा ट्रिब्युनलनी असं म्हटलं, आणि ह्या ट्रिब्युनलचे अध्यक्ष सुद्धा महाराष्ट्रातलेच आहेत, बुलढाण्याचे आहेत. ट्रिब्युनलनी असं म्हटलं की Ajit Pawar यांची नरिमन पॉइंट इथं असलेली कार्यालयीन जागा ज्याचं बाजार मूल्य चारशे कोटी आहे, पुणे आणि बारामती परिसरामध्ये असलेली शेतजमीन ज्याचं बाजार मूल्य तीनशे कोटी रुपये आहे, वेगवेगळ्या ठिकाणी गोदामं आणि तत्सम वापरासाठी त्यांनी घेतलेली शेतजमीन ज्याचं बाजार मूल्य दोनशे कोटी रुपये आहे, अशा वेगवेगळ्या ठिकाणच्या संपत्तीची साधारणपणे एक हजार कोटी रुपयाची ही जी संपत्ती होती तर ही जप्त करत असताना योग्य त्या पद्धतीची प्रक्रिया पार पाडलेली नाही. म्हणजे जेव्हा तुम्ही Ajit Pawar आणि त्यांच्या कुटुंबियांची संपत्ती जप्त केली तेव्हा तुम्ही त्यांना योग्य त्या नोटिसा दिल्या नाहीत, एक. दुसरं, प्रत्यक्षात जेव्हा संपत्ती जप्त केली त्यानंतरची जी पुढची तपासाची कारवाई होती ती तपासाची कारवाई ही करण्यामध्ये दिरंगाई झाली, दोन. आणि तिसरं म्हणजे Ajit Pawar यांनी यांच्या विरोधामध्ये, त्यांच्या कुटुंबियांच्या विरोधामध्ये जे पुरेसे पुरावे तुम्हाला सादर करायचे होते ते पुरावे पुरेसे पुरावे तुम्ही सादर करू शकले नाहीत, तीन. या तीन मुद्द्याच्या आधारावरती आयकर विभागानं त्यांची ही संपत्ती परत दिली. आणि Ajit Pawar यांच्याकडनं बचाव पक्षाचा दावा काय होता, कारण ते डिफेन्स पक्ष आहे, एक त्यांचं असं म्हणणं होतं की माझ्या उत्पन्नाचे सगळे स्रोत जे आहेत ते अधिकृत आहेत आणि मी ते कळवलेले आहेत, मी कर सुद्धा भरवलेला आहे, कर चुकवेगिरी केलेली नाही. आणि Ajit पवारांनी सर्वात मोठा आरोप जर काही केला होता तर तो असा होता की माझ्या विरोधामध्ये झालेली कारवाई ही राजकीय सुडापोटी झालेली कारवाई आहे आणि त्यात राजकारणाचा भाग असल्यामुळं तो भाग वगळून ही कारवाई पाहता येणार नाही आणि या बचाव बचावाला कुठेतरी आयकर विभागाच्या लवादानं मान्यता दिली. आणि मग लवाद असं म्हणाले की तुम्ही जी काही दिरंगाई केली, जी योग्य ती कार्यालयीन न्यायालयीन प्रक्रिया करणं अपेक्षित होतं ते केली नाही, म्हणून आम्ही Ajit Pawar यांची एक हजार कोटी रुपये बाजार मूल्य असलेली संपत्ती ही त्यांना परत द्यावी अशा स्वरूपाचा आदेश देत आहोत. हा आदेश ते जेव्हा सगळी माध्यमं Ajit Pawar हे आपल्याला आणखी चांगलं खातं मिळावं किंवा राज्यसभेचं कामकाज पाहण्यासाठी दिल्लीत गेलेले आहेत अशा पद्धतीचं विवरण आणि विवेचन करत असताना नेमकं त्याच दिवशी ती ऑर्डर आलेली आहे आणि बहुधा ते त्याच कारणासाठी उपस्थित आहे असावेत दिल्लीमध्ये असं आता दिसतं आहे. आता ही संपत्ती लवकरच त्यांना परत मिळेल, पण जर इन्कम टॅक्स डिपार्टमेंटनी या न्यायालयाच्या ट्रिब्युनलच्या निवाड्याच्या विरोधामध्ये दिल्ली हायकोर्टामध्ये धाव नाही घेतली किंवा पुढची कायदेशीर प्रक्रिया नाही केली तर ही सगळी संपत्ती त्यांना परत मिळू शकते. हा झाला न्यायालयीन प्रक्रियेचा भाग. राजकीय भाग आता स्वतंत्रपणे चर्चेला येऊ शकतो.
नक्कीच. आणि नरिमन पॉइंट इथल्या निर्मल टॉवरमधील व्यावसायिक मालमत्ता आयकर विभागानं जी जप्त केलेली होती त्या टॉवर परिसरामध्येच आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार सुद्धा आहेत. अक्षय, हीच ती संपत्ती आहे आणि सध्या तिथल्या काय स्वरूपाच्या हालचाली पाहायला मिळतात?
अ, प्रज्ञा, आपण जर बघितलं तर अ, निर्मल नावाची ही जी बिल्डिंग आहे नरिमन पॉईंट स्थित आहेत आणि अनेक महत्त्वाचे कार्यालय या इमारतीत आहे. याच इमारतीमध्ये दुसऱ्या मजल्यावरती अ, Ajit Pawar यांची देखील व्य- कार्यालयाची जागा आहे. कॉर्पोरेट.
अक्षय यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाही, मात्र आपण बघतोय मोठा दिलासा एकीकडे मिळालेला आहे आणि आता ही जी जप्तीची कारवाई झालेली आहे त्याला मुक्तता दिलेली आहे, जप्ती मुक्त होणार आहे. एकंदरीत आपण बघतोय आयकर विभागाची नेमकी प्रतिक्रिया जी आहे ती पाहतोय. जर आयकर विभागाला लवादाचा निर्णय आव्हान देण्याची इच्छा असेल तर ते हायकोर्टात जाऊ शकतात, त्यामुळे प्रक्रिया विलंबित होऊ शकते. जप्तीची संपत्ती परत करण्यासाठी कागदपत्रांची पडताळणी, हस्तांतरण प्रक्रिया आणि संबंधित कागदपत्री कागदोपत्री काम पूर्ण करावं लागेल. काही आठवड्यांपासून महिन्यापर्यंत वेळ लागू शकतो. जर उच्च न्यायालय किंवा संबंधित न्याय संस्था लवादाच्या निर्णयावरती स्थगिती देत असेल तर प्रक्रिया आणखी लांबू शकते. त्यामुळे आयकर विभागाने दिलेली ही प्रतिक्रिया आहे. या संपूर्ण प्रक्रियेदरम्यान आपण बघतोय ज्या ज्या ठिकाणची ही संपत्ती रिलीज करण्यात आलेली आहे, संपत्तीवरची जप्ती हटवण्यात आलेली आहे. आता आपण बघूयात संपत्तीची जप्ती का झाली होती. ऑक्टोबर दोन हजार एकवीस मध्ये Ajit Pawar आणि त्यांच्या कुटुंबियांशी संबंधित अंदाजे एक हजार कोटींची मालमत्ता जप्त करण्यात आली होती. तर आयकर विभागानं बेहिशेबी संपत्ती आणि कर चुकवेगिरीच्या आरोपांवरनं कारवाई केली होती. पवार कुटुंबियांवरील आर्थिक व्यवहार तपासण्यात आले.
तर दिल्ली लवादाचा निर्णय काय आला? दिल्लीतील आयकर लवादानं मालमत्तेची जप्ती बेकायदेशीर ठरवली आणि ती परत करण्याचे आदेश दिले. तर थेट जाऊयात अक्षय कुडकेलवार यांच्याकडे. अक्षय
प्रज्ञा, मी सध्या ज्या इमारतीची जप इमारतीतील व्यावसायिक जागेची जप्ती करण्यात आली होती त्याच निर्मल टॉवर परिसरामध्ये आहे. अनेक कंपन्यांचे कार्यालय देखील या ठिकाणी आहे. सिडको असेल, त्यासोबतच ट्रेस सीड्स असेल, असे कार्यालय या ठिकाणी आहे. आणि याच निर्मल बिल्डिंगच्या दुसऱ्या मजल्यावरती Ajit Pawar यांचं कार्यालय होतं. आपण हे बघू शकतो, हे जी दृश्य आहे या ठिकाणी दुसऱ्या मजल्यावरची, याच ठिकाणी Ajit Pawar यांचं कार्यालय आहे. आणि ते कार्यालय जी माहिती आपण या ठिकाणच्या रिसेप्शनिस्टकडनं घेतली, त्यांच्या माध्यमातून जी सांगितलं जात आहे की गेल्या दोन ते तीन वर्षापासून ते कार्यालय दोन हजार एकवीस मध्ये ज्यावेळी ही कारवाई करण्यात आली त्यावेळी हे
अक्षय आपला आवाज येत नाहीये, काही तांत्रिक कारणामुळे आपला आवाज आमच्यापर्यंत पोहोचत नाहीये. मात्र सध्या आपण बघतोय की ही संपूर्ण जप्तीची जागा असल्यामुळे हळूहळू रिलीजची जी नोटीस आलेली आहे त्याच्यानंतर पुढील प्रक्रिया सुरू होईल.